मूठ मारण्याचा प्रकार जास्त करून लोकांना मारण्यासाठी केला जातो. त्यासाठी स्मशानात जाऊन त्या अतृप्त शक्तींचे आवाहन केले जाते आणि पेटत्या दिव्यासमोर त्या फिरणाऱ्या वाईट शक्तींना ज्या व्यक्तीला मारायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्यांच्यावर सोडलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मूठ मारलेली कशी उलटवायची ते तुम्हाला सांगतो. गुरुचरित्रातील अध्यायांचा वापर करून सांगण्याचा मी प्रयत्न केला होता, पण त्या व्हिडिओमध्ये मी मंत्र देखील दिले होते, पण त्या मंत्रांपर्यंत कोणी पाहिलंच नाही. सर्व साधकांना करणी तंत्रमंत्राचे व्हिडिओ हवे आहेत, सो तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे. आजच्या युगात आपल्या सभोवताली असे लोक राहतात जे द्वेष तर करतात, पण जळण्याच्या भावनेतून तंत्रमंत्राचा पण प्रयोग करायला मागे पुढे पाहत नाहीत. आणि आता तर हे प्रकार जास्तच होत आहेत. जळणाऱ्या प्रवृत्तीचे लोक अशी करणी बाधा करण्यासाठी आणि प्रेतशक्ती मागे सोडून मग त्रास देण्याच्या हेतूने असे अघोरी प्रकार करणाऱ्या बाबांचा शोध घेतात आणि अशी क्रिया करतात. त्यातील काही क्रिया ह्या मुदतीवर केलेल्या असतात. मुदतीवर केलेल्या क्रिया जीव घेऊनच परत येतात आणि त्यांनासुद्धा आपण थांबवू शकतो. पण हे सगळं थांबवण्यासाठी ठरलेल्या मुदतीच्या आतच या गोष्टींची फोड करणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, उलगडा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर उतारा किंवा उपाय काढू शकत नाही. कारण मुदतीच्या आत जर वेळीच याला रोखलं नाही तर त्या त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीचा जीव देखील जाऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या संदर्भातच तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे आणि सांगणार आहे की मारलेल्या मुठीला कसं रोखायचं. आता काळी जादू काय आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण तुम्ही सर्व काही जाणता. त्यासाठी आता क्रिया सांगतो, त्या लक्षपूर्वक ऐका. हे सर्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा कार्यक्रम करण्यापूर्वी तुमच्या घरी अखंड दिवा लावलेला असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण सुरक्षा मिळेल. कोणत्याही शनिवारी तिन्ही सांजेला जेव्हा धड दिवस नसेल, धड रात्र नसेल, अशा वेळी 2 लिंबू घेऊन त्यांना अर्धवट कापा आणि त्यात मोहरी आणि मीठ लावा. त्या लिंबांना काळ्या धाग्याच्या मदतीनं बांधा आणि हे दोन्ही लिंबू त्या त्रासलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून ते पायापर्यंत 7 वेळा उतरवा आणि कोणत्याही रस्त्याच्या बाजूला तुम्ही ठेवा. लक्षात घ्या, हे लिंबू ठेवत असताना तिथून आजूबाजूला जाणाऱ्या कुठल्याही व्यक्ती नसायला हव्यात.
निर्मनुष्य ठिकाण असेल अशा ठिकाणी ठेवा. कुठलीही मनात भीती न आणता हे सगळं निघून जाऊ दे या हेतूनेच हा कार्यक्रम करायचा आहे. ज्याच्यावर प्रयोग झालेला आहे म्हणजे तो त्रासलेला आहे त्याने स्वतःहून स्वतःचा उतारा कधीही करू नये, दुसऱ्या व्यक्तीनं करावा. आणि हा कार्यक्रम करून घरात प्रवेश करण्यापूर्वी पायांवर पाणी घेऊनच मग घरात प्रवेश करा. काय फरक पडतोय तो बाळानं आनंदानं मला सांगायचं. ह्या गोष्टी सांगण्याचा माझा मूळ उद्देश हा आहे की तुमच्यावरचा त्रास कमी व्हावा. अनेकदा मला कमेंट अशा प्राप्त होतात. आजसुद्धा एक अशी कमेंट आली ज्याच्यामध्ये मला सरळ सरळ विचारलं होतं की तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी सांगताय तर मग डॉक्टर कशासाठी आहेत? मला त्यांना एकच सांगायचं आहे की ह्या सृष्टीचं निर्माण ज्यांनी केलं ते आहेत आणि जर अशा शक्ती आहेत तर वाईट शक्ती देखील अस्तित्वात आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा मला पसरवण्याची गरज नाही. जर तुम्ही त्रासलेले असाल तर ह्या व्हिडिओपर्यंत तुम्ही नक्की याल आणि ह्यातील फरक केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतोय ते तुम्ही आनंदानं मला सांगाल. पण जर कोणाचा मस्करी करण्याचा किंवा अंधश्रद्धेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर कोणी बघत असेल तर त्याने दुसऱ्या व्हिडिओकडे प्रस्थान करावं. माझी कोणालाही फोर्स करण्याची इच्छा नाही. आता दुसरा मंत्र तुम्हाला दिसेल. कोणत्याही अमावस्येला किंवा पौर्णिमेला शनिवारी हातात मोहरीचे दाणे, 16 मोहरीचे दाणे आणि 7 चिमट बारीक मीठ घेऊन हा जो स्क्रीनवर मंत्र मी दिला आहे त्या मंत्राचा 21 वेळा जप करून या वस्तूला सिद्ध करा. आता ज्या व्यक्तीला त्रास होतोय त्या व्यक्तीच्या अंगावरून 7 वेळा उतरवून ह्या मिश्रणाला आगीमध्ये जाळा, तुम्हाला फरक दिसून येईल. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मूठ मारण्याचा प्रकार हा जास्त करून लोकांना मारण्यासाठी केला जातो आणि त्यासाठी अतृप्त शक्तींचं आव्हान स्मशानात जाऊन केलं जातं आणि पेटत्या दिव्यासमोर ज्या व्यक्तीला मारायचं आहे त्या व्यक्तींना सोडलं जातं. तेव्हा या प्रकाराला आळा घालण्यासाठी पूर्ण क्षमतेनं जो स्क्रीनवर मंत्र तुम्हाला दिसतोय तो मंत्र तुम्ही आता म्हणा. बरं, हा मंत्र थोडासा कडवा आहे, म्हणजे या मंत्राला सिद्ध केल्यावर तुम्ही त्याचा प्रयोग करू शकता. आता नॉर्मली आपण बघायला गेलं तर 11 लाख किंवा 6 लाख असा मंत्र जप असतो. ज्या वेळेला तुम्ही 6 लाख 11 लाख मंत्र जप पूर्ण कराल तेव्हा तो मंत्र सिद्ध होईल. पण हे सगळे मंत्र स्वयंसिद्ध असल्यामुळे फक्त त्यांची उत्कीलन विधी करायची आहे, त्याला थोड्याफार फरकाने तुम्ही म्हणा आणि हा मंत्र सिद्ध झाल्यानंतर तुम्ही ह्या मंत्राचा प्रयोग त्या मारलेल्या मुठीला थांबवण्यासाठी करू शकता.
मंत्र म्हणून फरक पडल्यानंतर तुम्हाला त्या शिपायाला नैवेद्य म्हणून कडवा नैवेद्य दाखवावा लागतो. आता कडवा नैवेद्य काय हे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता त्यासाठी तुम्हाला बकरीचं जे काही काळीज असतं ते आणि दारूचा नैवेद्य अर्पण करून ज्याने ही मूठ मारलेली आहे त्यालाच परत फिरून जाऊ दे असा शब्द तुम्हाला द्यावा लागतो. तेव्हा ते लगेच तिकडे फिरून जाईल आणि तिकडं काय कार्यक्रम झाला आहे हे तुम्हाला कानापर्यंत ऐकायला मिळेल. विश्वास ठेवून जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच फरक दिसेल. बाकी विश्वास ठेवणं न ठेवणं हे सर्वस्वी त्या लेकरावर अवलंबून आहे. मी फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं. विश्वास नसेल किंवा भीती तसेच संशय जर मनात उत्पन्न झाला असेल तर अजिबात करू नका. पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांना फॉरवर्ड करा, जेणेकरून जे त्रासातून आहेत त्यांना तरी ॲटलिस्ट ह्या त्रासातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या काही सूचना असतील त्या मला कमेंटमधून लिहित जा, म्हणजे तुमच्या सूचनांवर मला उत्तर देणं सोपं होईल. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.